झारखंडमधला एक दुर्लक्षित जिल्हा आहे. तिथल्या गावातील अनेकांनी लाखो करोडोंची घरं बांधली आहेत. त्यांच्या घरापुढं किमान एक तरी फोर व्हीलर उभी असतेच. आता तुम्ही म्हणाल इतकी मोठी प्रॉपर्टी बनवली म्हटल्यावर तिथली माणसं सरकारी नोकरदार, सेलिब्रिटी, खेळाडू किंवा मोठमोठे बिझनेसमॅन असतील. हो ना, पण जरा थांबा. तिथली लोक यापैकी कोणत्या क्षेत्रात काम करत नाहीत. उलट जे मोठमोठे लोक त्या क्षेत्रात आहेत त्यांना ऑनलाईन गंडा घालण्याचं काम करून त्या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य गावकऱ्यांनी करोडोंची प्रॉपर्टी जमा केली आहे. ऐकून धक्का बसला ना? अहो त्या गावकऱ्यांनी 2021 साली महानायक अमिताभ बच्चन यांच्या खात्यावर सुद्धा 5 लाखांचा डल्ला मारलाय. आहे का नाही डोक्याला शॉट देणारी गोष्ट? सिम कार्ड पासून ATM card, internet banking, Google Pay, email, lottery अशा अनेक फ्रॉडच्या पद्धती शोधून काढून त्यांनी आजवर भारतातल्या करोडो लोकांना गळाला लावलाय. ही गोष्ट आहे भारतातल्या सर्वात मोठ्या सायबर क्राईम फिशिंग म्हणजेच ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या हबची, ज्याला आज सगळेजण jamtara म्हणून ओळखतात. त्यांचं कांड इतकं मोठं आहे की नेटफ्लिक्सनं त्यांच्यावर आधारित jamtara नावाची एक वेबसिरीज सुद्धा काढली आहे. भावानो, कधी ना कधी तुम्हाला सुद्धा त्यांच्याकडून गाला लावण्याचा प्रयत्न झाला असणार आणि नसेल झाला तर इथून पुढं होऊ शकतो, लिहून घ्या. कारण त्यांच्याकडं देशातल्या जवळपास 100 कोटींपेक्षा जास्त जनतेचा डेटा उपलब्ध आहे. जर तुम्हाला त्या फ्रॉडपासून वाचायचं असेल तर हा व्हिडिओ बघणं मस्ट आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, झारखंड राज्यातला एक छोटासा आणि दुर्लक्षित असलेला जिल्हा म्हणजे jamtara, ज्याला लोकल भाषेत जामताडा असंही म्हटलं जातं. संथाली भाषेत जामचा अर्थ होतो साप आणि ताडाचा अर्थ निवास. म्हणजे तिथं सापांचं अस्तित्व मोठ्या प्रमाणावर असल्यानं त्या प्रदेशाला jamtara असं नाव पडलं. झारखंड आणि पश्चिम बंगालच्या सीमेवर वसलेलं ते jamtara 1990च्या दशकापर्यंत रेल्वेचे डब्बे फोडणे, चोरी करणे आणि प्रवाशांना लुटणे यासाठी प्रसिद्ध होतं. एवढंच नाही तर बॉक्साईटच्या खाणींसाठी सुद्धा तो जिल्हा ओळखला जायचा. मात्र पुढं देशात तंत्रज्ञान क्रांती झाली आणि मोबाईलनं मानवी आयुष्याची जागा व्यापली. मग त्या मोबाईलचा वापर करून निव्वळ 9वी 10वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या जामतारावासियांनी सायबर क्राईममध्ये शिरकाव केला. त्यासाठी त्यांनी पश्चिम बंगालमध्ये जाऊन टेक्नॉलॉजीचं बेसिक शिक्षण घेतल्याचंही बोललं जातं, खास करून jamtara जिल्ह्यातल्या कर्माटांड गावातल्या लोकांनी, कारण त्याच भागातून सायबर क्राईमचे सर्वात जास्त गुन्हे घडवले जातात. jamtara जिल्ह्यात जवळपास 1161 गाव आहेत. काही वर्षांपूर्वी अत्यंत मागासलेला जिल्हा अशीच या जिल्ह्याची ओळख होती. लोकांकडे अगदी पडकी मातीची घरं होती. आधी शेती हेच त्यांच्या प्रमुख उत्पन्नाचं साधन होतं. पण आता एक मोबाईल फोन, एक लॅपटॉप आणि शेकडो सिम्स हे त्यांच्या उत्पन्नाचं मुख्य साधन बनलं आहे. सध्या त्या जिल्ह्याची ओळख ही ऑनलाईन फ्रॉडस्टारचा जिल्हा अशी झालेली आहे. आता त्या परिसराचा चेहरा मोहरा बदलला आहे. प्रत्येकाकडं सर्व अत्याधुनिक सुविधायुक्त अलिशान बंगले, घरासमोर अलिशान गाडी दिसते. हे सर्व एका मोबाईल कॉलमुळे झाल्याचं सांगण्यात येत आहे.
Jamtaraमधून आलेला एक मोबाईल कॉल समोरच्या माणसाला कायमचा आयुष्यातून उठवू शकतो. देशातील सर्वाधिक सायबर क्राईम करणारे गुन्हेगार म्हणजे 80% फिशिंग कॉल तुम्हाला त्याच परिसरातून येतात. देशातील असं कोणतंही राज्य नाही ज्या राज्याचे पोलीस सायबर गुन्ह्यांशी संबंधित चौकशीसाठी jamtara इथं आले नसतील. सध्या बिहार, UP, Rajasthan, Madhya Pradesh, Maharashtra, Chhattisgarh आणि नवी दिल्लीचे या जवळपास 7 राज्यांचे पोलीस Jamtaraमुळे चिंतित आहेत. पण प्रश्न असा आहे, तोडकं मोडकं शिक्षण घेऊन jamtara जिल्ह्यातली पोरं सायबर क्राईम कसं करतात आणि 2013 नंतर jamtara cyber क्राईमचं मुख्य केंद्रस्थान कसं बनलं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे फिशिंगच्या माध्यमातून. आता ते फिशिंग म्हणजे काय तर ऐका. फिशिंग म्हणजे एखाद्या हॅकरकडून तुमच्या आमच्यासारख्या लोकांना गळाला लावणं. पण ते कसं, तर email, messages, WhatsApp, Facebook, Instagram, chat किंवा अगदी मोफत फिल्म्स, ॲप्स आणि गेम्स डाउनलोड करण्याच्या बहाण्यानं वेबसाईट लिंक्सवर क्लिक करायला लावणं, त्यातून तुमच्या फोनचा ताबा मिळवणं आणि पुढं तुमचं user name, password, credit card details, bank खात्याचे डिटेल्स यासारखी संवेदनशील माहिती अवैध मार्गाने मिळवणं. त्यानंतर त्या मिळालेल्या माहितीचा दुरुपयोग करून संबंधितांच्या खात्यावरून पैसे गायब करणं असा त्यांचा प्रकार सुरू असतो. कधी कधी तुम्हाला लॉटरी, जॅकपॉट अशी वेगवेगळी आमिषं दाखवून तशा लिंक्सवर क्लिक करायला लावलं जातं. किंवा कधी कधी तुम्हाला तुमचं SIM card, ATM card, credit card, internet banking service block झाली असं कॉलद्वारे सांगून भीती घातली जाते. आता त्यात आधार कार्ड आणि पॅन कार्डची पण त्यांनी भर घातली. दरम्यान कॉल करण्यासाठी बोगस नावाच्या आधारे मोबाईल सिम कार्ड खरेदी केली जातात. त्यापैकी मोस्ट ऑफ सिम कार्ड्स ही पश्चिम बंगाल आणि ओडिसामधून विकत आणली जातात असं पोलीस तपासात समोर आलं आहे. त्या आधारे रँडमली देशभरात कोणालाही कॉल केले जातात. फोनवरच्या व्यक्तीला आपण बँकेतून बोलत असल्याचं सांगण्यात येतं. त्यावेळी तुमचं ATM अथवा बँक अकाउंट ब्लॉक करण्यात आलं असून ते सुरू करण्यासाठी ATM card किंवा क्रेडिट कार्डची माहिती मागून घेतली जाते. ज्यांना टेक्नॉलॉजीचं ज्ञान नाही अशी भोळी बाबडी माणसं त्यांच्या जाळ्यात लगेच फसतात. पुढं त्यासोबत मोबाईल नंबरवर आलेला OTP नंबरही मागितला जातो. कॉल करणाऱ्याच्या बाजूला बसलेला दुसरा एक व्यक्ती मोबाईलवरून ती सर्व माहिती टाईप करत असतो आणि पुढच्या अवघ्या काही मिनिटातच समोरच्या माणसाच्या अकाउंटवरचे पैसे एका ई-वॉलेटद्वारे ट्रान्सफर केले जातात. म्हणजे अगदी बिटकॉईनमध्ये सुद्धा ते पैसे बदलले जातात किंवा कोणत्या तरी आंतरराष्ट्रीय करन्सीमध्ये त्याचं कन्व्हर्जन करून फ्रॉड केलेले पैसे लपवले जातात. एक फ्रॉड झाला की संबंधित सिम कार्डची विल्हेवाट लावली जाते. अशा पद्धतीनं Jamtaraमधल्या तरुणांचं फ्रॉड नेटवर्क काम करतं आणि तरुण लाखो रुपयांची कमाई करतात. काही वेळा गुगलवर बँकेच्या ॲपच्या आणि इतर काही सर्व्हिसेसच्या फेक वेबसाईट बनवून किंवा गुगल मॅपमध्ये फ्रॉड नंबरची माहिती भरून तशा वेबसाईट गुगलवर पैसे भरून रँक केल्या जातात. मग जेव्हा कधी एखादा ग्राहक संबंधित बँकेच्या कस्टमर केअरशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपसूक त्याचा कॉल Jamtaraमधल्या फ्रॉस्टरजवळ जातो.
मग तिथली पोरं कस्टमर केअर कर्मचारी किंवा बँक मॅनेजर म्हणून ग्राहकांशी बोलतात आणि त्यांच्या पर्सनल बँकिंग डिटेल्स काढून घेतात. पुढं मग तेच फ्रॉड सत्र सुरू राहतं. त्यानंतर लॉटरीचा ईमेल किंवा व्हॉट्सअप चॅट हे सुद्धा त्यांचं फ्रॉडचं सर्वात प्रभावी माध्यम आहे. ते लोकांना पटवून देतात की तुम्हाला 1 करोड 2 करोडची लॉटरी लागली आहे, पण ती रक्कम मिळवण्यासाठी तुम्हाला आधी 20,000 50,000 आमच्याकडे जमा करावे लागतील. हजारो लोक त्यांच्या या फसवणुकीला बळी पडले आहेत आणि आजही पडतायत. गावाच्या बाहेर कुठेतरी नदीकाठी किंवा आणखी कुठेतरी जाऊन अशा प्रकारचा कॉल केला जातो. एक तरुण दिवसाला तसे शेकडो कॉल करतात. त्यातून एखादा बकरा सापडला तर त्याच्या खात्यावरचे पैसे उडवले जातात आणि लगेच सिम कार्डची विल्हेवाट लावली जाते. अशा प्रकारची ऑनलाईन फसवणूक झाल्यावर तक्रारी दाखल होतात, पण फारसं काही हाती लागत नाही, कारण पोलीस गावात येणार असल्याची खबर गुन्हेगारांना आधीच मिळालेली असते. गावातल्या महिला त्या प्रकरणी तरुणांना मदत करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे पोरं लागलीच गायब होतात. त्या जिल्ह्यातील अनेक तरुण अपडेटेड सॉफ्टवेअरच्या प्रशिक्षणासाठी कोलकाता वा नोएडा या ठिकाणी जातात. तिथं काही दिवस तंत्रज्ञानातील अपडेट शिकल्यानंतर परत आपल्या गावी येऊन लोकांना गंडा घालण्याचं काम करतात. आता तर बोगस ई सिमचे प्रकारही उघडकीस आले असून त्याचा संबंध थेट Jamtaraशी लागतोय. असं म्हणतात की देशभरातले जेवढे सायबर गुन्हे होतात त्यापैकी 80% केसेसमध्ये Jamtara जिल्ह्याचं नाव असतं. तिथल्या तरुणांची टोळी फोनच्या माध्यमातून देशातल्या कोणत्याही व्यक्तीच्या बँकेतून पैसे चोरते. चोरी करण्याची त्यांची पद्धत इतकी सहज आहे की तुम्हाला आलेला फोन हा याच चोरांचा आहे हे देखील समजत नाही. आता तुम्हाला काही उदाहरण देतो की त्यांनी कोणाकोणाला लुटलंय. काही वर्षांपूर्वी बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चनच्या खात्यातील 5 लाख रुपये त्यांनी उडवले होते. एवढंच नाही तर पंजाबचे मुख्यमंत्री अमरिंदर सिंग यांच्या पत्नी आणि खासदार परनीत कौर यांच्या खात्यातून जवळपास 23 लाख रुपये आणि एका केंद्रीय मंत्र्याच्या खात्यातून 2 लाख रुपये गायब केले होते. त्या व्यतिरिक्त केरळच्या एका खासदारासह हजारो लोकांच्या खात्यातून पैसे गायब झालेत, जे त्यांना परत कधीच मिळाले नाहीत. ही सर्व प्रकरणं Jamtaraशी संबंधित आहेत. पोलिसांच्या तपासानुसार Jamtaraमध्ये हे फिशिंग उद्योग 2013मध्ये सुरू झालेत. त्यानंतर राज्य सरकारनं बऱ्याचदा त्याविरोधात कारवाई केली होती. पोलिसांनी अनेक गुन्हेगारांना पकडलंही होतं. त्यापैकी बरीच तरुण मुलं होती ज्यांचं वय 18 वर्षांपेक्षा कमी होतं, मात्र बँक बॅलन्स लाखो करोडोत होता. तेव्हा पोलीस अक्षरशः चॅट पडायचे बाकी होते. ऑनलाईन फ्रॉडच्या वाढत्या तक्रारीमुळे मागच्या काही काळात दूरसंचार विभागानं बिहार झारखंडमधील 2.5 लाख सिम कार्ड ब्लॉक करण्याचा निर्णय घेतला होता. त्यातील बहुतांश सिम Jamtara आणि आसपासच्या परिसरात वापरली जात होती. दिल्ली पोलिसांनी मे महिन्यात Jamtaraमधून 5 जणांना 21,000 सिम कार्डसह पकडलं होतं. झारखंड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2020 पासून Jamtara इथून सायबर गुन्ह्याच्या आरोपाखाली आजवर 170 लोकांना अटक करण्यात आली आहे.
Jamtara पोलिसांनीच ती अटक केली आहे. इतर राज्यांच्या पोलिसांसोबतच्या संयुक्त छाप्यांमध्ये 500हून अधिक आरोपींना अटक केली आहे. त्या छाप्यात 100हून अधिक मोबाईल फोन आणि 300हून अधिक सिम कार्डही पोलिसांच्या हाती लागली होती. गेल्या 5-6 वर्षात Jamtara येथील 3 SPंच्या बदल्या झाल्यात, ज्यांनी सायबर गुन्हेगारी मोडून काढणं हे आपलं प्राधान्य असल्याचं सांगितलं होतं. पण आजही Jamtaraमधल्या गुन्ह्यांचा नायनाट करण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. या संपूर्ण प्रकरणावर नेटफ्लिक्सने Jamtara सबका नंबर आएगा नावाच्या वेबसिरीजचे 2 सीझन रिलीज केलेत. आजही Jamtara जिल्ह्यातील बऱ्याच गावांमध्ये तशा कित्येक टोळ्या काम करत आहेत. त्यांच्यात पैसे कमावण्याची, लोकांना गंडा घालण्याची स्पर्धा आहे. ती मुलं समोरच्या व्यक्तीशी गोड बोलून बँकेशी निगडीत काम आहे असं सांगून त्यांचा विश्वास संपादन करतात आणि त्याच व्यक्तीच्या मदतीनं बँक बॅलन्स झिरो करून टाकतात. पोलिसांनी कितीही प्रयत्न केले तरी सामान्य माणसांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. तुम्हाला जर यातून वाचायचं असेल तर सावध राहा आणि तुमची कोणतीही पर्सनल माहिती कोणाशी शेअर करू नका. फोनवर तर अजिबातच नाही. ATM किंवा क्रेडिट कार्डचे पिन, इंटरनेट बँकिंग डिटेल्स फोनमध्ये किंवा इतर कुठेही लिहून ठेवू नका. आपल्याला कधी तसा कॉल, ईमेल किंवा मेसेज आला तर रिप्लाय करू नका, कारण RBI सांगतं की कोणतीही बँक तुम्हाला तुमच्या कार्ड्स किंवा अकाउंटची माहिती फोनवर विचारत नाही. त्यामुळे जर कोणी तुम्हाला सांगितलं की तो तुमच्या बँकेतून बोलतोय आणि त्याने ATM कार्डच्या डिटेल्सची मागणी केली तर त्याला विचारा, भाई Jamtara से बोल रहे हो क्या? आणि जर हे लक्षात ठेवलं नाही तर लक्षात घ्या, एक दिन तुम्हाला भी नंबर आएगा. बाकी तुम्हाला Jamtaraची गोष्ट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.